नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. संत गाडगे महाराज व पारिसान्ना इंग्रोळे यांची शांतारामकृष्ण दातार विद्यालयात पुण्यतिथी साजरी. रयत शिक्षण संस्थेचे शांतारामकृष्ण दातार इंग्लिश स्कूल व पारिसान्ना लोकनेते इंग्रोळे ज्युनियर कॉलेज हुपरी या विद्यालयात बुधवारी पारिसान्ना इंग्रोळे व थोर संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. विद्यालयाचे प्राचार्य ES Zaware sir यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर व माध्यमिक विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार, हुपरी यांच्या हस्ते कर्मवीर अण्णा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संत गाडगे महाराज व पारिसान्ना इंग्रोळे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत विद्यालयाचे प्राचार्य झावरे सर यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक BR Patil यांनी केले. त्यानंतर विद्यार्थी मनोगते झाली. प्राध्यापक AR Chavan यांनी संत गाडगेबाबा यांच्या कार्याविषयी तर प्राध्यापक BT Patil यांनी पारिसान्ना इंग्रोळे यांच्या कार्याविषयी माहिती दिली. लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूलचे शिक्षक स्वामी सर यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी रयत शिक्षण संस्था सातारा जनरल बॉडी सदस्य राहुल इंग्रोळे, अप्पासो देसाई, शहाजी गायकवाड, हुपरी सिनियर कॉलेज प्राचार्य भोसले, उपप्राचार्य चंदन शिवे, लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ सूर्यवंशी मॅडम, नगरसेविका सौ साळोखे, रवींद्र साळोखे, नगरपालिकेचे पदाधिकारी उमेश दादासो पाटील, राजेंद्र उपाध्यक्षे, पत्रकार सतीश कंगणे, पत्रकार प्रतीक निंबाळकर, पत्रकार शाबुद्दीन गड्डूभाई, पत्रकार सतीश कंगणे तसेच इंग्रोळे परिवारातील सर्व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मगदूम मॅडम यांनी केले तर श्रीमती अवघडे यांनी आभार मानले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.